नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? घेऊन आला तुमच्या सगळ्यांचा लाडका आवडतो YouTube channel Deva's foods and travel. तर नाशिककर, आज आपण दिव्य आडलपच्या इथे आलेलो आहे. इथं सुप्रसिद्ध असा रस्सा पोहे भेटतो. फक्त 20 रुपये किंमत आहे त्याची. रस्सा पोहेची टेस्ट वगैरे खूप फेमस आहे, खूप ऐकून आहे. तर आज म्हटलं आपण नक्कीच जाऊन ट्राय करूया. तर आज इकडं आलो होतो दिव्य आडलपला सकाळी सकाळी 8:30, 9, 10 वाजेच्या आसपास.
क्या बोला तूने?
सकाळी 8:30, 9, 10 वाजेच्या आसपास.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
तर मित्रांनो, आज आपण त्यांचे रस्सा पोहे ट्राय करणार आहे. फक्त 20 रुपयाला रस्सा पोहे आहे. रस्सा पोह्याची टेस्ट खूप छान आहे आणि खूप सुप्रसिद्ध असा रस्सा पोहे आहे. तर आज मी फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे. तर चला, आजची व्हिडिओ आपण स्टार्ट करूया.
तो चलिए शुरू करते हैं.
तर नाशिककर, यांच्या रस्सा पोहेबद्दल सांगायचं ठरलं तर स्वतः यांच्याकडे फक्त दोन जण आहेत. ते दोघं मिळूनच पूर्ण रस्सा पोहेचं स्टॉल चालवतात. सकाळी 7:30 वाजेपासून दुपारी 12 वाजेपर्यंत यांच्याकडे रस्सा पोहेची सर्व्हिस चालू असते. रस्सा पोहेसाठी जो रस्सा आहे तो आपला जो नाशिकची फेमस मिसळ आहे, जे मिसळचा जो रस्सा आहे सेम टू सेम तसाच रस्सा आहे, पण यांच्याकडे तरीचा रस्सा असतो. रस्सामध्ये खूप चांगली तरी असते. जर तुम्ही इथे कधी गेला तर नक्की रस्सा पोहे ट्राय करा. यांच्याकडे खूप दणकून गर्दी असते सकाळी 7:30 वाजेपासून दुपारी 12 वाजेपर्यंत. तर रस्सा पोहेची टेस्ट वगैरे खूप छान आहे. मी लवकरच ट्राय करणार आहे. मस्त गरमागरम तुम्हाला 7:30 वाजेपासून दुपारी 12 वाजेपर्यंत पूर्ण गरमागरम रस्सा पोहे भेटतील. खूप छान असं आहे. तर आता मी ट्राय करून बघतो. यांचा ॲड्रेस पण पूर्ण डिटेल सांगणार आहेत. रस्सा पोहे खरंच खूप छान आहे, मला खूप आवडले. यांच्या स्टॉलचं नाव आहे विदर्भ रस्सा पोहे, तरी रस्सा पोहे. यांच्याकडे सकाळी 10, 10:30 वाजता तर 750 पेक्षा जास्त प्लेट्स रस्सा पोहेच्या विकल्या जातात आणि त्या 750 प्लेट्स स्टीलच्या आहेत. त्यानंतर कागदामध्ये ते सर्व करतात. तर आपण यांची थोडीशी रेसिपी पण बघूया. रेसिपी खूप सिंपल आहे, काही विशेष नाही, तुम्ही बघू शकता. त्याच्यामुळे रेसिपी पण पूर्ण व्हिडिओमध्ये घेतली नाही मी. त्यांच्याकडे खूप गर्दी असल्यामुळे मला तिथं व्हिडिओ काढायला पण प्रॉब्लेम होता. पण तुम्ही बघू शकता, इथं पोहे बनवणारा त्यांचा भाऊ तो एक आणि ते स्वतः असे दोघच जण आहेत. ते पूर्ण सर्व्हिस देतात. रस्सा पोहे खरंच खूप छान आहे, खूप मस्त टेस्ट वगैरे आहे. विदर्भ पोहेवाल्यांची सर्व्हिस पण खरंच खूप छान आहे. तर नाशिककर, नक्की एकदा व्हिजिट करा विदर्भ तरी रस्सा पोहे, दिव्या आडलपच्या एक्झॅक्ट समोर. तर मित्रांनो, त्या रस्सा पोह्याचं लोकेशन काय आहे तुम्हाला दाखवतो, एक्झॅक्ट ॲड्रेस काय आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे समोर बघू शकता, दिव्या ॲडलब आहे, दिव्या ॲडलब सिनेमा. हा समोरून जो येणार रोड आहे, हा इकडनं हा जो रोड आहे इकडून येणार हा रोड आहे, त्रिमूर्ती चौकातून येणार रोड आहे आणि हा सावतामाळीकडे जाणार रोड आहे. तर तुम्ही जसा इकडून याल त्रिमूर्ती चौकाकडून दिव्या आडलपचे एक्झॅक्ट इथं तुम्हाला रस्सा पोह्याचा स्टॉल लागलेला दिसेल. तर नाशिककर, तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या पेजला जास्तीत जास्त फॉलो करा, सपोर्ट करा. Thank you.